कोणतीही पूर्वतयारी न करता आज या ठिकाणी आपण झटपट असे तीन साहित्यापासून लाडू बनवणार आहोत. हे लाडू पाहता तर मस्त दाणेदार तयार झालेले आहे. विशेष म्हणजे हे एक लाडू जरी खाल्ला ना तर शरीराला छान ऊर्जा मिळते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. त्याच प्रमाणामध्ये किसलेले एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. जे घरामध्ये सुकं खोबरं असतं तेच वापरायचं आहे. जेमतेम सम प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त प्रमाणात करू शकता. सुरुवातीला जाड बुडाची कढई घ्यायची आणि या कढईमध्ये मंद गॅसवर हे शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. मंद गॅसवर हे शेंगदाणे भाजल्यामुळे ते छान आतपर्यंत खरपूस भाजले जातात आणि लाडू आपले जास्त दिवस टिकण्यास मदत होते. भाजलेले शेंगदाणे पूर्णतः थंड होऊन द्यायचे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे शेंगदाणे आणि गुळाचं प्रमाण घालून आपल्याला हे मिश्रण दाणेदार असं दळून घ्यायचं आहे. साधारणपणे एक दोन बॅचेसमध्ये हे मिश्रण दळलं जातं. तर या ठिकाणी पाहू शकता मस्त आपलं मिश्रण हे दाणेदार तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने सर्व आपण दळून घेणार आहोत. आता यामध्ये विलायची पावडर घालून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामध्येच लगेच हे खोबरं जे आहे किसलेलं ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. हे सुकं खोबरं तुम्ही भाजून देखील घेऊ शकता, पण हलकंसं गरम करून घ्या. हे सर्व पदार्थ एकजीव केले की लगेचच लाडू वळून घ्यायचे. या ठिकाणी पाहू शकता मस्त लाडू आपले वळून तयार झालेला आहे. अगदी गोल गरगरीत हे लाडू तयार होतात आणि मिश्रण अगदी पहिल्या लाडवापासून शेवटच्या लाडवापर्यंत सहज याचे लाडू बनले जातात. हे लाडू फक्त उपवासालाच नाही तर एरवी सुद्धा तुम्ही केव्हाही बनवून खाऊ शकता. या लाडवांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर आहे, लोह आहे, तसेच जीवनसत्व देखील आहे आणि भरपूर प्रमाणात खनिजांचा साठा देखील आहे. अगदी दिवसभरात एक लाडू जरी खाल्ला ना तर भरपूर शरीराला एनर्जी सुद्धा मिळते. तर या ठिकाणी एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त दाणेदार हे लाडू तयार होतात. हे लाडू दहा पंधरा दिवस नाही तर अगदी महिनाभर सुद्धा टिकतात. डिटेल recipe चॅनलवर अपलोड केलेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.